काय झालं? कुठं लागलं?
गोट्यापाशी.
नाही लय, नाही लय, नाही लय.
लय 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 लागलं. हं.
तेल लावा आपण.
तिथं.
ती मलम कुठे या?
हा.
मलम कुठे आहे ती मलम?
ती मग तीच नाही बस.
कुठे या?
नाही, गावा नाही.
बॅटरी बंद करून चालताय कुशाल, मी बघतोय तुम्हाला काय करताय तुम्ही. हा, बॅटरी लावायची की जरा.
गावा नाही.
बघितलं का?
मी म्हणतो घरी नाही.
दादा. बघितलं का, रात्रीचे 11 वाजले त्या.
हो,
11:30 वाजल्यात आणि दादानी तुम्हाला सांगतो बाथरूमला गेलं, मी हाका मारते, दादा आईला हाका मारत होतो, सुनीता हो, सुनीता हो, सुनीता हो. आता काय करायचं म्हणलं, उठलो लाट दिसणं बाहेर आलो तर दादा म्हणलं की मी पडलो पडलो म्हणतात.
त्या पायऱ्या मोठ्या जास्त बघ.
आता काय, आता करायचं काय मी एकट्याने सांगा, मी एकटा करू तरी काय? हा, बॅटरी बंद करून रातचं चालत्यात,
डबा दिसला.
रातचं बॅटरी बंद करून चालत्यात. किती अवघड खेळ आहे सांगा मला तुम्ही. हा
त्या पायऱ्यापाशी पडला डबा.
हा
तिथं नाही, तिथं लागलं.
धराई.
हं? बॅटरीला.
थांबा, मी लावतो, मी लावतो. नॉर्मल लागले, लय काय लागलं नाही. आणि ती ही दुखबर करूस तर तुम्हाला सांगतो, हे उद्या करून घेतलाय तेल सांडचं हाय तेवढं बी.
बस झालं.
जरा बॅटरी लावून चलत जावा जरा.
आणि बॅटरी मत लावलं म्हणून
कशाची लावताय बॅटरी आणि काय लावताय तवा बॅटरी लावत नाही तुम्ही.
तिथं त्या पायऱ्याला धडकतंय बघ.
पायऱ्याला धडकतोय पण बॅटरी लावून चलत जावा की तुम्ही. बॅटरी लावून चलतच नाही तुम्ही, चालताय त्या भिताडाला धरून.
बॅटरी का लावत नाही? बिचाराला असं जाऊन चालतो.
मग तवाच ती पायरी आलेली कळतंय का तुम्हाला? आ झोपा. हे झालं का बरं?
डबा संडासला जायचंय.
आणलाय, तिथं ठेवला या.
कुठं?
ते काय इथं?
मग जायचं डबा.
हाय, ती काय तिथंच आहे या.
होय होय.
तिथं ठेवला या. काय करायचं मित्रांनो सांगा, रातचं अंधारचं घरी माणूस लागतंय का नाही, मला इमानदारीने सांगा तुम्ही. आता काय करायचं मी एकट्यानं तर माझ्या डोक्याला किती त्रास आहे सांगा. हं? रातचं अंधारचं पडलं झडलं कुठं काय, हा लगेच मला जागरूक तर अशी माझी की तुम्हाला सांगतो, हाक मारोस तर कोणी सहजच मी उठणार. आता माझं तुम्हाला सांगतो, इथं बेंड आलेलं, इथं काळा वन आलाय, ह्याला तुम्हाला सांगतो माणसं पोरं इचरू इचरू जेर झालेत, केशव काय झालं, केशव काय झालं. आता काय सांगू, हा का तवर ह्या डोळ्याला, ही डोळा सुजल्याने दिसतोय का ह्या डोळ्याला तुम्हाला सांगतो, इथं सुजलाय वर, काहीतरी झालंय, रांजणवाडीसारखं दुखतंय वरनं. काय आता वयाच्या मानाने दिसत नाही, प्रत्येक गोष्ट मला कळती, सगळं होतंय, पण मी पण इथं गडी माणूस एकटा, मी तर एकटा काय करणार करून करून, मी तर काय करू सांगा मला तुम्ही. किती अवघड खेळ आहे माझ्या जीवाला आणि किती त्रास आहे. हा हा बघा आता ताई, दाजी, स्वीटी ही सगळी गणपतीची पूजा करायला कुठे येते, त्यांच्या संग मी आणि छकुली गेलतो. मी आणि छकुली गेलतो कुठं, जोरवाडीला, म्हणजे सागरच्या घरी. सागरच्या घरी गेलो, पण मी काय थांबलो नाही. ताईला म्हणलं, ताई मी घरी जाणार आहे म्हणलं, मला घरी जायला लागतंय म्हणलं, काय पण असून दे, काय पण असून दे म्हटलं, घरी जायला लागतंय. तर मी दाजीची गाडी घेऊन घरी आलो. माझी गाडी इथंच होती. दाजीची गाडी घरी घेऊन आलो आणि नुसतं तुम्हाला सांगतो, मी लोळत होतो, आपलं मोबाईल बघतच होतो. तवर तर दादाच्या हाका मारलेला आवाज ऐकू आला. आता म्हणलं काय खरं नाही, पडलं दादा. तवर तर पडलो न पडलो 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 करत तर हेच झालं पार. आता दादा करू काय मी एकटा सांग मला तुम्ही. आताच आल्यात हा बाथरूमवरनं, आताच आल्यात आणि आताच पडल्यात आहे. आणि तवर तेल फिल लावलंय, तवर अजून बाथरूमला चालल्यात, बघितलं का? हा बघा, आणि दादाची अशी एक खोड आहे, कशी माहिती आहे का? दिवसभर झोपायचं, दिवसभर झोपायचं आणि रात्रीचं संडासला 50 वेळा जायचं. मला ही एक गोष्ट पटत नाही. दिवसा झोपू नका ना तुम्ही, फिरा ना इकडं तिकडं. तुम्हाला सांगतो, इथं शियाळा आहे, इथं मंदिर आहे, सगळी म्हातारी माणसं मंदिराकडं असते, ते तिकडं जायचं, फिरायचं, हे करायचं, यायचं, जेवायचं. 9, 9:30 वाजता, 10 वाजता यायचं, जेवायचं आणि झोपायचं. हर डबा बी तिकडं पडला होता, डबा मी उचलून आणला आणि ठेवला. आणि तरी बी अजून तुम्हाला सांगतो, हा बाबा बाथरूमला चाललंच दादा. आता करायचं काय मी एकट्याने सांगा? मग घरी माणूस इथं लागतं, काय का होईना अडचणी असतात, काय बी असतंय, रातचं अंधारचं. हं? दिवसभर झोपायचं, दिवसभर झोपायचं, दिवसभर झोपायचं, नुसतं झोपण्याशिवाय काहीच नाही. हा बरं, आणि रात्रीचंच कसं काय संडास लागते मला हेच कळत नाही. दिवसा का लागत नाही इतक्यांदा? असं द्या मित्रांनो, चालायचं. पोटचा पोरगा मीच आहे म्हणून माझ्या बापाला मी जेवढं हे करणार केलं नसतं किंवा केलं असतं तेवढंच मला आजोबाच्या बाबतीत करायला लागतंय. हां, कोणाला सांगणार आणि कोणाला बोलणार? काय कोणाला सांगायचं नाही आणि कोणाला बोलायचं नाही. आपल्याच्याने जेवढं होतंय तेवढं आपण करीत राहायचं. बरोबर आहे का मित्रांनो? आपल्याच्याने जेवढं होतंय तेवढं करीत राहायचं. तर असं ना मित्रांनो, सगळे सामसूम झोपले ती आणि मी लोळत होतो. मला पहिली हाक मारली, आईला म्हणलं सुने सुने. दुसऱ्या हाकाला तर मी तुम्हाला सांगतो कडे उघडून बाहेर आलो. बाहेर आलो असं मला काय दादा इथं दिसलं नाहीत. दादा होतं घरात. मी उठलो असं तुम्हाला सांगतो इकडे गेलो, दादा बघतोय तर दादा नाही, तर दादा डबा तिथं पडलेला होता, डबा घेऊन आलो. इथं आलो, इथनं आली येऊन दादाला हाक मारली, दादाला तेल पाणी केलं, ओके मध्ये झालं सगळं.
असून द्या मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही पण आपल्या म्हाताऱ्या माणसांकडं, वडील असतील, आजोबा असतील, पणजी असेल, पणजोबा असतील, तर सर्वांकडे ध्यान द्या. हा का कमवणार आपणच आहे, घालवणार आपणच आहे. त्याच्यामुळं होता करून जेवढं सांभाळणं होईल तेवढं सांभाळा. मी पण सांभाळतोय माझ्या ऐपतीनुसार, माझ्या परिस्थितीनुसार मी खायला घालतो, खायला प्यायला घालतो, सगळ्या गोष्टी करतो. त्यामुळे काय सध्या विषय नाही मित्रांनो. आता लागलेली आहे झोप, आता मी जाऊन झोपतो. तर बाय.